Welcome guys, my new vlog. तर भावांनो, गुड मॉर्निंग. आज आपण सकाळ सकाळी निघलो होतो कुठेतरी. तर तुम्ही गेस करा की आज आपण शिर्डीपासून शंभर किलोमीटरच्या अंतरावर चालतोय, म्हणजे कुठे चाललो असेल. तर भावांनो, जाऊ द्या, एवढा लोड नका घेऊ, तुमचा भाऊ आहे ना सांगायला. तर भावांनो, आपण चाललोय आज नाशिकला. तर नाशिकला आपलं असं काम होतं भावांनो की आपल्याला काही चहाचे भांडे घ्यायचे होते आज. तर आपण मग सगळ्यात आधी आपण इथं पेट्रोल पंपावरती, रिलायन्स पेट्रोल पंपावरती सावलीला पेट्रोल टाकून घेतलं, टाकी फुल केली सातशे रुपयात आणि निघालो आपण आपल्या रस्त्याला नाशिकच्या. त्यानंतर भावांनो, आपला भाऊ आपल्याला म्हणत होता की गाडी चालवायला बस म्हणून. सकाळ सकाळ होती, तर म्हटलं नको, थंडी वाजून जास्त, त्यामुळं मी काही गाडी चालवली नाही. भाऊला म्हटलं तुम्हीच चालवा, काही विषय नाही. त्यानंतर मग आपल्या आणखी भाऊनी डायरेक्ट नाशिकपर्यंत गाडी चालवलेली डायरेक्ट, आणि ती पण डायरेक्ट एकशे वीसचं स्पीड होतं भावांनो, स्पीड एकदम टॉपचं होतं भावांनो. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ पण काढायचा होता, मग भाऊला म्हटलं जाऊ दे तर तू आता व्हिडिओ काढतो मी, तुम्ही चालवा गाडी, काय विषय नाही. आणि माझ्या हातात जी बॅग आहे ती पैशाने फुल भरलेली होती. भाऊला म्हटलं मग आज कशाची कमी नाही, आज फुल मजा आपली. हा भावांनो, सर्वात महत्व महत्त्वाचं म्हणजे ना शिर्डीकरांसाठी आणि नाशिककरांसाठी खूप सोपं झालं आहे. शिर्डीकरांना खूप सोपं झालं आहे नाशिकला जायला, कारण रोड खूप छान झाला आहे भावांनो, एकदम म्हणजे कुठे म्हणजे खराब रोड नाही आहे. एका तासात आपण शिर्डीवरून नाशिकला जाऊ शकतो आणि नाशिकवरून एका तासात शिर्डीला येऊ शकतो, एवढं छान रोड झाला आहे. आणि रोड पण भारी आणि आपल्याकडे आज गाडी पण भारी होती. त्या भावांनो, आपण खूप दिवसानंतर बाहेर कुठेतरी फिरायला चाललो होतो, तर मनात खूप म्हणजे आनंद होत होता की फिरायला म्हणजे आपण फिरायला नव्हतो चाललो, आपण कामाला चाललो होतो, पण कामाला जाताना आपण फिरत फिरत चाललो होतो भावांनो. तर तर मग चला भावांनो, आपण आज दिवसभरात जे जे मी बघणार आहे ते ते मी तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका आणि आपला आपला व्लॉग एन्जॉय करा. तर भावांनो, आपण आलो आहे आता सिन्नरमध्ये भागवती वडापाव, आणि हा वडापाव इतका सुंदर आहे भावांनो, म्हणजे खूप टेस्टी, खूप छान आहे, खूप म्हणजे खूप छान, मला खूप आवडला. चटणी पण आहे त्यांच्याकडे, खूप छान वडापाव आहे, म्हणजे फेमस इथं इथला सुप्रसिद्ध भागवती वडापाव. तुम्हाला पण आवडन, तुम्ही व्हिजिट करा कधी आले सिन्नरला तर. त्यानंतर भावांनो, आपण आता सिन्नरच्या भरपूर पुढे आलेलो होतो. तर त्यानंतर अनिकेत म्हणे इथला व्हिडिओ घे चांगला छान, कारण इथला व्ह्यू चांगला दिसतोय म्हणे. मग मी असा व्हिडिओ घेतला जसं येईल तसा. तर भावांनो, नक्की सांगा कमेंटमध्ये की व्हिडिओ कसा आहे, आणि मला प्लीज सांगा तुम्ही की आपल्याला कॅमेरा घ्यायची गरज आहे का किंवा आयफोन घ्याय घेण्याची गरज आहे का.
आणि जर आयफोन घेण्याची गरज असेल आपल्याला तर मला तुम्ही भरभरून सपोर्ट करा भावांनो. भावांनो, आपलं एक छोटंसं टार्गेट आहे, ज्या दिवशी आपलं ते टार्गेट पूर्ण होईल त्या दिवशी आपण सेवन्टीन प्रो घेऊ, नक्की घेऊ भावांनो. फक्त तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आपल्याला आयफोनची गरज आहे का, आणि भरभरून सपोर्ट करा. आपलं चॅनल मोनोटाईज झाल्यावर आपण सेवन्टीन प्रो घेणार म्हणजे घेणार, काही विषय नाही त्यात. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की मांडा भावांनो, कारण आपल्याला तुमच्या कमेंटची खूप गरज आहे. मला तुमची कमेंट खूप महत्त्वाची आहे माझ्यासाठी, तर प्रत्येकाने कमेंट टाका म्हणजे टाकाच नक्की भावांनो.
तर भावांनो नमस्कार, आपण आलो होतो नाशिकला. आपल्या मित्राचं जे पितळाच्या भांड्याचं जे दुकान होतं, तर त्या दुकानासाठी आपण माल लागणार होता, तर माल घ्यायला आपण नाशिकला आलो होतो पंचवटीजवळ. तर आपला मित्र आता माल काढतोय, आपण तो माल काढू आणि आता बघू आता काय काय आपण पण बघूया माल काढताना आता काय काय काढतोय काय नाही. आणि त्याचं सगळं माल वगैरे काढून झालं का मग आपण आपलं माल घेऊ. आपण जे पितळीचे भांडे जे माल घ्यायचा आपल्याला तो काढू आपण. तर बघू शकतो तुम्ही भावांनो, ते दुकान आहे, तो आपला मित्र उभा आहे तिथं, तो माल काढणार आता, तो तुम्हाला दाखवतो तसं नाही. तर चला माल बघू. हे बघा भावांनो, हे दुकान आहे, ते होलसेल आहे भावांनो. तुम्हाला पण यायचं असेल, घ्यायचं असेल जास्त क्वांटिटीत पितळेचे भांडे तर तुम्ही इथं नाशिकला येऊ शकता. होलसेल आहे बघा तुम्ही, होलसेलवर रिटेल. बघू आता आपण तिथं. चला भावांनो, आपण त्यांच्या दुकानाच्या गोडाऊनला जातोय आता. आपण दर्शन घेऊ. आपण आलोय त्यांच्या गोडाऊनला, चला माल बघू आता.
बघा हे दोघं भाऊ कसे माल काढताय. हा माल काढलाय आपण, हा माल काढलाय आपण.
आता झालाय माल काढून बऱ्यापैकी, अजून थोडंसं राहिलंय, मग आपण जाऊ मस्त फिरायला कुठंतरी. भावांनो, तर आपला मित्र शंकू राजे आपल्याला
कधी आला नाशिकला?
आता झालोय सकाळी भावा.
मजा आली.
हा, तुम्ही किती दिवसापासून इकडं?
आम्ही तीन दिवसापासून आम्ही इगतपुरी, घोटी आम्ही स्टे करत आलोय.
बघा आपला मित्र दोन तीन दिवसापासून फिरतोय सारखा. तर आता shirdi ला येणार आहे ना तू?
shirdi ला तर उद्या.
उद्या येणार आहे आपला भाऊ shirdi ला. ठीक आहे, आपल्या भाऊला आपण दुकानावरती भेटू, आता तुम्हाला दाखवणारच आहे.
भावांनो, त्यानंतर आपण ही तांब्याची पाण्याची बॉटल घेतलेली आपण पाचशे रुपयाला. बघू शकता भावांनो तुम्ही, म्हणजे आपल्या प्रभू श्रीरामांची किती छान मूर्ती आहे पितळीची. आणि अजून पण बघू शकता तुम्ही, खूप भरपूर देवा सगळ्या देवांच्या मूर्ती वगैरे आहे, देवी देवतांचे सगळे भेटतील इथं तुम्हाला. आणि क्वालिटी आहे. आपले महाराज बघू शकता तुम्ही भावांनो, खूप क्वालिटी आहे मस्त.
गाडी बघू शकता मित्रांनो तुम्ही.
ही गाडी बघू शकतात भावांनो, रोल्स रॉयस. त्यानंतर आपली आई बघा. त्यानंतर शिवपार्वतीची मूर्ती, गणपती बाप्पाची मूर्ती, अशा खूप मूर्ती होत्या इथं भावांनो. खूप प्रीमियम क्वालिटी आहे, भारी एकदम.
भावांनो, आपल्याला बाजारात इथं म्हणजे भांडे घेता घेता त्याच्यानं आपण भांडे घेतल्यानंतर आपण पुढे आलो तर आपल्याला एक मंदिर दिसलं, श्रीरामरथ आहे, पण खूप छान अशी हनुमानाची मूर्ती पण आहे. आम्ही तिथं दर्शन घेतलं, आता आता निघतोय, तर चला.
त्यानंतर भावांनो आपल्याला थोडंसं आपल्या काही वस्तू घ्यायच्या होत्या आपल्याला ब्लॉगिंगसाठी, तर बघा आता.
तर भावांनो, तर भावांनो आपण आलो होतो नाशिकला शिवशक्ती मोबाईल शॉपी. तर एम जी रोडला आहे दुकान, खूप होलसेल आणि म्हणजे आपले माणसं आहे नाही का भाई, भाई ने बहुत डिस्काउंट करके दिया है अपने को, thank you उसके लिए भाई का. और आपण घेतली एक सेल्फी स्टिक, स्टँड मोबाईल आणि माईक घेतलाय बोयाचा, खूप छान आहे, क्वालिटी खूप प्रीमियम आहे. तर धन्यवाद भाऊला, बहुत मदद की है भाई ने अपनी, thank you.
आपला अनिकेत बघा किती पॅक होऊन बसला आहे, कानटोपी आणि स्वेटर घालून. माझ्याकडे स्वेटर पण नव्हतं भावांनो, कारण माहितीच नव्हतं एवढी थंडी असणार आहे म्हणून. त्यानंतर मग आता आपण परत आलेलो होतो आपल्या जवळजवळ गावाजवळच आलेलो होतो भावांनो. आणि भूक तर खूप लागलेली होती, तर मग आपण एका ठिकाणी थांबलो होतो भावांनो.
ग्रीन लीव या हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलो आहे. आता ऑर्डर दिली, येईलच आपली ऑर्डर थोड्या वेळात, एक पाच मिनिटात. पण थंडी खूप वाजली भावांनो, कारण येताना गाडी मी चालवली आहे. आपल्या गाडीचा स्पीड खूप होता, एकशे वीसच्या आसपास होता speed continue Nashik to Shirdi. तर फायनली आपण एक एका तासाच्या आसपास आलो आहे. तर भावांनो आपण आता जेवण करू आणि धन्यवाद भावांनो, पूर्ण आपला व्लॉग बघा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला आपला हा व्लॉग कसा वाटला, कारण तुम्ही सांगितल्यावरती मला म्हणजे कळतं काय चेंज करायला पाहिजे हे तुम्ही मला सजेस्ट करा. आणि भावांनो सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.